स्वामी म्हणतात, तुमच्या भावना जाणून घेऊनही जो तुम्हाला पुन्हा पुन्हा दुखावतो ना, तो तुमचा कधीच असू शकत नाही आणि तो तुमची काळजी कधीच घेऊ शकत नाही किंवा तुमच्या कुठल्याही गोष्टीची त्याला जाणीव कधीच नसते. श्री स्वामी समर्थ. हॅलो फॅमिली, मी पूजा आणि माझं बाळ राज. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आजच्या आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात झाली, पण हा होता इव्हनिंगचा ब्लॉग. इव्हनिंगचा का बरं मी तुम्हाला सांगते, आज होतो आम्ही दोघंही घरी. आम्ही दोघं घरी आहोत आणि मौज मजा मस्ती नाही आहे असं कधी होऊ शकतं का? नाही ना. तर आता जसं तुम्हाला हे बिस्किट वगैरे काय आहे आणि हे असं काय करत आहेत हे पाहून तुम्हाला लहानपणीची आठवण नक्कीच येईल जेव्हा मी कुठली गोष्ट सांगायला जाईल. तर जेव्हा कधी आपण बहीण भाऊ वगैरे भावंड घरी असायचे आणि आपल्या आईपप्पाने जेव्हा आपल्यासाठी काहीतरी खायला आणलेलं असायचं, त्याचं मेजरमेंट तर पाहायला गेलं तर ते तेवढंच असायचं, पण आपलं कसा वेडेपणा होता, हे छोटं आहे का मोठं आहे हे वेड्यासारखं आपण त्या बाजूला एक ठेवून ना आपण बघतच होतो. तर तसं नेहमी राज माझ्यासोबत करत असतो. आई म्हटलं की बाळापेक्षा समाधानी राहिलाच पाहिजे. तर कितीही समाधान आपण जर आपल्या बाळापुढे मांडून घेतलं तर त्याचं तसंच चाललेलं. ते राहिलेले होते 2 बिस्किट आणि मम्मा तुझं मोठं आहे का माझं मोठं हे त्याचं चाललेलं, पण दोन्ही त्याने एकत्र माझ्या हातावरती ठेवून दिले आणि त्यातलं नंतर त्याने स्वतःनेच एक उचलून खाल्लं आणि खाल्ल्यानंतरही त्याचं असं चालू होतं, मम्मा माझ्यापेक्षा तू मोठं खाल्लं. मग बाळाच्या समाधानासाठी मी त्या एकमधलं सुधील हाफ घेतलं आणि हाफवाला माझ्या बाळाला देऊन टाकलं, कारण आपल्या बाळाच्याच खुशीमध्ये आपली खुशी असते. तर आज होतो घरीच. घरी म्हटलं की खूप सारे कामं असतात हे तुम्हाला माहितीच आहे. तर गुड इव्हनिंग म्हणत म्हणत इथे गुड नाईटसुद्धा झाली आणि माझं बाळ जेवण करून मस्त असं अभ्यास वगैरे करून त्याचा जे काही होमवर्क राहिलेला होता ते सुद्धा मी घेतला आणि ते घेतल्यानंतर मस्त असं तो शांत झोपी गेला. शांत बाळ झोपलं, त्याच्या पलीकडे एका आईला काय समाधान आहे. तर शांत असं झोपी गेला. त्यानंतर मला उद्याच्या दिवसाची तयारी करायची होती. आता काय तयारी हे तुम्हाला हे व्हिडिओ पाहून लक्षात येतच असेल, म्हणजे या गोष्टी पाहून लक्षात येतच असेल. तर मला भाजी जी होती ना ते सगळं काही निवडून ठेवायचं होतं. मला पण डोळ्यांना त्रास वगैरे होत होता, मलाही झोप वगैरे येत होती. पण उद्या सकाळी लवकर उठायचं आणि माझ्या बाळाला लवकर डब्बा वगैरे द्यायचा म्हटलं तर हे सगळे जे काही कामं आहेत ते आपण आदल्या दिवशीच करून ठेवायला पाहिजे, जे की प्रत्येक आई आपल्या बाळासाठी, आपल्या संसारासाठी, आपल्या काहीतरी स्वप्नासाठी रात्रंदिवस लढतच असते.
तर तसंच मला हे सगळं काही इथे भाजी जी आहे ते स्वच्छ करून ठेवायची होती. माझं बाळ तर झोपलेलं होतं, पण इकडे बघा कसला तरी किडा होता, तो की जागी होता, तो सुद्धा झोपलेला नव्हता. असं वाटतं मला की मला झोपी घालूनच त्याला झोपायचं होतं का काय. पण इथे लाईट थोडीशी ना, मी बेडरूममध्ये होती, माझं बाळ झोपत होतं म्हणून मी इकडे बसलेली होती. भाजीही निवडायला मी इकडेच घेऊन आलेली होती. लाईट थोडीशी ऑफ केलेली होती, कारण लाईट चमकली तर माझं बाळ झोपणार नाही हे मला माहिती होतं. तरी मी इकडं दुसऱ्या मोबाईलने टॉर्च लावून तुम्हाला दाखवत होती की मी भाजी वगैरे निवडायली ते सुद्धा. आणि इथे किडा जो आहे तो मी झोपेपर्यंत काय झोपला नाही हे सुद्धा. तर अशा पद्धतीने मी सगळी भाजी निवडून घेतली. बघा त्याचं किती प्रेम म्हणावं लागेल माझ्यावरती. सगळं माझी भाजी निवडून झाली तोपर्यंत, तेव्हासुद्धा तो तिथेच माझ्या अवतीभोवतीच फिरत होता. त्यालाही मला सोडून झोप येत नव्हती किंवा त्याला काहीतरी गोष्टी करायच्या असतील. जसं की आपण झोपल्यानंतर जे काही किडे पाली वगैरे आहेत घरातल्या शांततेने फिरत असतात जेव्हा आपण शांतपणे झोपी जात असतो. तर तो किडा जो आहे ना त्याचं काय काम करत होता ते मला माहिती नाही, पण अवतीभोवती फिरत फिरत त्याचा नेहमी काहीतरी इकडून तिकडे चाललेलं, चेअरच्या खाली जा, कधी दरवाजाच्या खाली वगैरे जा, तर दरवाजाच्या बाहेर जाऊन आतमध्ये सुद्धा येत होता. तर अशा पद्धतीने त्याच्याकडे लक्ष ठेवता ठेवता आणि त्यानं माझ्याकडे लक्ष ठेवता ठेवता इथे माझी भाजी पूर्णपणे स्वच्छ अशी निवडून झाली. तर सकाळी मला करायची होती शेपूची भाजी वगैरे. माझ्या बाळाने मला सांगितलं होतं की मुगाची डाळ टाकून मला हे भाजी आणि चपाती हे पाहिजे मम्मा टिफिनसाठी मॉर्निंगला. मग त्यानं सांगितलं आणि मलाही भाजी खाऊन खूप दिवस झालेली होती. म्हटलं भाजी अशी निवडून घ्यावी मस्त स्वच्छ आणि ठेवून द्यावं फ्रीजमध्ये, म्हणजे रात्री जर लवकर थोडंसं आवरलं तर लवकर सकाळी मला टिफिन वगैरे आवरता येईल आणि माझे कामंसुद्धा. तर झालं माझी भाजी सगळी निवडून, आता आपण ठेवून देतो हे फ्रीजमध्ये. तर चला मग देऊयात फ्रीजमध्ये ठेवून. तर इकडच्या रूमची लाईट हे पूर्णपणे ऑफ केलेली होती, त्यामुळे तुम्हाला हा व्लॉग अंधारमध्येच दाखवला. चॉकलेट आईस्क्रीम हे नेहमी माझं फेवरेटच आहे आणि माझं बाळ झोपल्यानंतर तर मी खूप शांततेने खात असते बरं का चॉकलेट आईस्क्रीम. तर ते ठेवायला गेले तेव्हा मला फ्रीजमध्ये दिसलं चॉकलेटचं आईस्क्रीम आणि हे मला खायचं होतं. सगळं काही काम चटापट आवरून घेतले, ते पाहिल्यानंतर माझे कामंसुद्धा पटकन झाले. मग काय घेतलं आईस्क्रीम वगैरे, आता निवांत हे आईस्क्रीम खायचं होतं आणि शांततेने मस्त असं झोपायचं होतं. भेटूयात पुन्हा लॉंग व्हिडिओमध्ये. बाय. म्हणजेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good night, bye bye family.